श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जावो. तर आज आहे श्रावणाचा पहिला सोमवार. सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप शुभेच्छा. तर सोमवार म्हटल्यावर आणि त्यातल्या त्यात श्रावणाचा तर सेवा व्हायलाच पाहिजे, अभिषेक वगैरे व्हायलाच पाहिजे. तर आज आयुष्यामध्ये पहिल्यांदा बेलाच्या झाडाखाली महादेवाची जी काही सेवा असते ती केलेली आहे. म्हणजे शिवपुराणामध्ये काही उपाय ते आपल्याला सांगितले जातात, तर तेच मी आज शिवपुराणातले उपाय करायचा प्रयत्न केला, तर तेच मी इथे करत असते आणि आजही मला तेच करायचं होतं. तर मी आमच्या इथेच बेलाचं झाड आहे, तर त्याखालीच मला ही माझ्याकडे एक्स्ट्राची महादेवाची पिंड होती, तर तिथेच मला आज ही सेवा करायच्या होत्या. तर सगळ्यात पहिले मी एक जे काही चंदनाचं जे आसन आहे ते महादेवांना बनवलं व लेपन केलं सगळं त्यावरती आणि इथेच सेवा करत होते. आणि शिवमूठ का व्हायची असती? धन, धान्य, ज्ञान आपल्याला वाटायचं असतं. म्हणजे ज्ञान जेवढं आपण वाटू तेवढं आपल्याकडे येईल. त्यामुळे धान्यही जेवढं तुम्ही वाटाल तेवढंही तुमच्याकडे येईल. त्यामुळे शिवमुठीचं महत्त्व आहे. आणि त्यानंतर मी आरती केली आणि सेवा खूप बाकी होते. हे सध्या मी नुसतं साधा अभिषेक केला, कारण की तुम्हाला तर माहिती आहे माझी दिंडोरीहून आलेली सेवा जी आहे ती चालू आहे. तोही अभिषेक मी आता करणार आहे. तर तुम्ही इथे पूजा बघू शकता किती छान झाली. आणि हे आहे ते बेलाचं झाड आमच्या इथलं, जिथे जे काही मी त्याच्याखाली पूजा केली. तर भरपूर बेल आहे त्याला, पण थोडे पानं त्याचे ना खराब झाले आहे, पण असो, होईल लवकर व्यवस्थित. तर इथे मी आता जे काही माझं रुद्र अभिषेक आहे, रुद्राभिषेकाला पठण करणार होते. तर आता गळती वगैरे लावून दिलेली आहे आणि मला ह्या गळतीचा खूप फायदा होतो. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जेव्हा रुद्राभिषेक चालू असतो ना, तर खूप उपयोग होतो. आणि हा बघा माझा अनुभव. तर दिव्यात पूर्णपणे जास्वंदाचं फूल उमटलेलं होतं आणि तुम्हाला दिसू शकतं. म्हणजे असे अनुभव आले ना, सेवा करायला एक वेगळाच हुरूप येतो. तर आता इथे रुद्राभिषेक झाला, अष्टोत्तर नामावली घ्यायची होती. अष्टोत्तर नामावली जेव्हा तुम्ही घेता, महादेवांची 108 नावं, खूप पॉझिटिव्ह एनर्जी फील होती. महादेवांची जी काही नावं आहेत ती आपल्याला कळती. आणि त्यानंतर आता ज्या श्रावणाच्या सेवा होणार होत्या त्याचा संकल्प करायचा. तेच सेवा काय करायची, शिवमहिमा स्तोत्र, नित्यपठणाच्या 42 ओळी, शिवस्तुती, आरती आणि शिवलीलामृताचं पारायणही तुम्ही करा. एवढंच म्हणेल तुम्हाला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर सकाळपासून तुमच्यासोबत काही बोलणं झालंच नाही, कारण की आज सेवा खूप होत्या. आज श्रावणाच्या पहिल्या सोमवारच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. सगळ्यांनी खूप सेवा करा. तर माझ्याही तसेच काहीतरी सेवा चालू होत्या, कारण की आज श्रावण सोमवार आणि श्रावण महिना सगळ्यात पवित्र आहे. सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर तुमच्याशी काही बोलणं झालंच नाही. तर आता माझं रुद्राभिषेक, ज्या काही सगळ्या सेवा झाल्या आहेत, फक्त आरती राहिली. तर आमची आरती दररोज 6:30 वाजता असते. तर मी आता आरती वगैरे करून घेणार आहे.
आणि सगळ्यांनी अशाच सेवा करा. दररोज नैवेद्य दाखवा. शिवलीला अमृताच्या ज्या काही नित्यपठणाच्या 42 ओळी आहे, तुम्हाला नाही श्रावण महिन्यात शिवलीला अमृत पारायण करता आलं तर तुम्ही नित्यपठणाच्या 42 ओळीसुद्धा वाचू शकता. शिवस्तुती दररोज घ्या. तर माझ्या त्या सेवा होत्या आणि जमलं तर मी लवकरच शिवलीलामृताचे जे पारायण आहे ते करणार आहे. तर सगळ्यांनी सेवा करा, सेवेकरी व्हा आणि या श्रावण महिन्यात फक्त तुम्ही सेवा करून बघा पूर्ण महिनाभर आणि अनुभव घ्या, तुम्हाला काय अनुभव येतो. तर आजचाच अनुभव असा आहे की जे हे आहे दिवा हा लावलेला आहे, आमच्या इथे अखंड दिवा असतो. तर ह्या दिव्यामध्ये एक जास्वंदाचं फूल उमटलं आहे बघा. मी तुम्हाला याच्यामध्ये पण शूट केलं आहे, तुम्हाला दाखवेल मी. आणि त्या दिवशी मी बोलले होते की अनुभव आला होता. आपला जो काही रुद्राभिषेकाचा आहे तो 8वा दिवस होता माझा. आणि त्या दिवशी मी पोळ्या करताना माझ्या मैत्रिणीशी बोलते, आमच्या अशाच गप्पा देवाच्या चालू की श्रावण महिना सुरू होतो, ह्या सेवा करायच्या त्या सेवा करायच्या. आणि पोळी भाजत होती आणि पोळी उलटी केली, त्यावरती पूर्ण महादेवाची पिंड उमटलेली होती. आणि माझ्यासाठी हा सगळ्यात मोठा अनुभव होता की महादेव कोणत्या ना कोणत्या का होईना रूपामध्ये मला दर्शन देतात. म्हणजे मला फक्त एवढं होतं की माझी सेवा सफल होती, म्हणजे देवापर्यंत पोहोचते एवढंच खूप होतं. फक्त निस्वार्थ भावनेने सेवा करा, देव एवढं भरभरून देईल ना की देवाकडे काय मागावं हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. फक्त सेवा करून बघा आणि सेवेकरी व्हा. जेव्हा आपण सेवा करतो ना तर एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि आपलं मन आपोआप सेवेकडे लागतं. तर सेवेकडे लागतं म्हणजे सेवा करूच वाटतं. ज्या दिवशी तुम्ही सेवा करू नका बघा, तुमचं अजिबात तुम्हाला करमणार नाही. तुम्ही सेवा एकदा तरी करून बघा, नक्की तुम्हाला फळ मिळेलच त्याचा. आणि निस्वार्थ, मेन म्हणजे निस्वार्थ भावनेने सेवा करा, त्याचं फळ अधिकच भेटतं. तर चला आता श्रावण सोमवार आजचा, तर आता स्वयंपाकाचा टाईम झाला आहे, सगळ्यांना उपवास आहे. तर आता सेवा वगैरे सगळ्या झाल्या, आरती राहिली, आरती 6:30ला मी करून घेईन. आता नैवेद्य वगैरे करेल. आणि अशा प्रकारे आजचा सोमवार झाला. जास्त काही शूट करणं झालं नाही कारण की सेवेमुळे. तर चला आता व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी आवडला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आपल्या ज्या काही सेवा आहे श्रावण महिन्याच्या त्या पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.